आज आपण बनवलेले आहेत रमजान ईद स्पेशल गव्हाच्या पिठाचे गोड गुलगुले. असे मस्त झालेले आहेत, असे टम्म फुगलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागतात. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत रमजान ईद निमित्त गव्हाच्या पिठाचे गोड गुलगुले. तर त्यासाठी मी इथं एक वाटी गूळ घेतलेला आहे. वजनानं दोनशे ग्रॅम गूळ आहे. आता आपल्याला गूळ हे ह्या बाउलमध्ये घालून घ्यायचं आहे. आता त्याच सेम वाटीनं आपल्याला एक वाटी पाणी घालायचं आहे. पाण्याच्या जागी तुम्ही थंड दूधसुद्धा वापरू शकता. दुधामध्ये सुद्धा गुलगुले बनवले जातात आणि ते सुद्धा खूप छान लागतात. आता आपल्याला हे गूळ व्यवस्थित विरघळून घ्यायचं आहे. पूर्ण गुळाचे खडे आपल्याला विरघळून घ्यायचे आहेत. आपला व्यवस्थित गूळ विरघळलेला आहे. सगळा गूळ असा विरघळून घेतलेला आहे. यामध्ये कचरा वगैरे काही नाही. कचरा असेल तर तुम्ही याला गाळून घेऊ शकता. यामध्ये कचरा वगैरे काही नाही, त्याच्यामुळे मी गाळून नाही घेणार. आता यामध्ये घालायचे आपल्याला कच्ची बडीशोप थोडीशी मी जाडसर कुटून घेतलेली आहे खलबत्त्यामध्ये. एक चमचा खसखस, अर्धा चमचा सुंठ पावडर. मी सुंठेची पावडर करून घेतलेली आहे, तुम्ही रेडीमेडसुद्धा घालू शकता. आता यामध्ये घालायचं आपल्याला एक वाटी गव्हाचं पीठ. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लागलं तर आणखीन आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. थोडंसं आपलं मिश्रण पातळ झालेलं आहे, तर आणखीन थोडंसं आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे यामध्ये. आपल्याला जास्त पण घट्ट नाही करायचं. अशा प्रकारे झालेलं आहे. तर थोडंसं आणखीन आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. एक चमचाभर गव्हाचं पीठ घालायचं आहे यामध्ये. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. एक वाटी गूळ, एक वाटी पाणी आणि एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं होतं. हे प्रमाण परफेक्ट झालेलं आहे. तुम्ही वाटीचं प्रमाण किंवा एखाद्या कपाचं प्रमाण घेऊ शकता. तर मी एक वाटी आणि वर एक चमचा गव्हाचं पीठ घातलेलं आहे. तर अशा प्रकारे आपलं बॅटर झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आपल्याला यापेक्षा घट्ट नाही करायचं आणि पातळसुद्धा नाही करायचं. असं मस्त झालेलं आहे आपलं बॅटर. ह्याला थोडंसं आपण फेटून घेऊया. आता सगळ्यात शेवटी आपल्याला एक सिक्रेट पदार्थ घालायचा आहे. सगळ्यात शेवटी इथं मी बेकिंग सोडा न घालता बेकिंग पावडर घालणार आहे. तुम्ही बघू शकता, आपल्याला अर्धा चमचा घालायचे आहे.
सगळ्यात शेवटी घालायची आपल्याला. आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. बेकिंग पावडर घातल्यामुळे आपले गुलगुले असे जाळीदार होतात आणि घशात तोटरेसुद्धा बसत नाहीत. बेकिंग पावडर घातल्यामुळे आपले असे सॉफ्ट आणि जाळीदार गुलगुले तयार होतात. असं मस्त झालेलं आहे आपलं बॅटर. तर आता आपण गुलगुले करायला घेऊया. आपलं तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तर आता आपल्याला गुलगुले सोडून घ्यायचे आहेत. हाताला थोडंसं आपल्याला ओला हात घ्यायचा आहे, म्हणजे हाताला आपल्या पीठ चिटकणार नाही आहे. अशा प्रकारे असे आपल्याला गोल गोल असे गुलगुले सोडून घ्यायचे आहेत. आता आपल्याला लगेचच हलवायचं नाही, एखादा मिनिट थांबायचं आहे आणि नंतर हलवून घ्यायचे आहेत आपल्याला हे गुलगुले. आता हे वरती आलेले आहेत, तर तुम्ही बघू शकता. आता आपण याला हलवून घेऊया. असा गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला हे गुलगुले तळायचे आहेत. आतमध्येपर्यंत हे गुलगुले तळले पाहिजे. असे मस्त फुगलेले आहेत गुलगुले आपले. ईदला प्रत्येक मुस्लिम बांधवाच्या घरी हे गुलगुले केले जातात आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागतात. गुलगुले शिरकुरुंबा बनवला जातो आणि खायला खूप छान लागतो. तर मस्त झालेले आहेत आपले, असा गोल्डन कलर आलेला आहे. आपले गुलगुले व्यवस्थित तळलेले आहेत. तर आता आपण खाली काढून घेऊया. अशा प्रकारे झालेले आहेत. तर बाकीसुद्धा आपल्याला अशा प्रकारे तळून घ्यायचे आहेत. मस्त आपले गव्हाच्या पिठाचे गोड गुलगुले तयार झालेले आहेत. असे टम्म फुगलेले आहेत, असे जाळीदार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता, असे जाळीदार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.